शरद कृषी महोत्सव लोणंदचं हे सहावं वर्ष आहे आणि आपण आता या ठिकाणी पाहू शकताय की अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद या कृषी महोत्सवला मिळतोय. अ, याचं उद्घाटन झाल्यापासून अतिशय चांगल्या प्रकारे लोकांचा प्रतिसाद इथं दिसतोय. मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी वर्ग याला भेट देताना दिसतोय. या ठिकाणी उपस्थित जे स्टॉल्स आहेत ज्याच्यामध्ये शासनाच्या विविध योजना आहेत, नंतर कृषी आणि पशुसंवर्धनचे अ, माहिती त्या ठिकाणी मिळते आणि विशेष करून आज या ठिकाणी पशुसंवर्धन विभागाकडून गाय, बैल, म्हैस आणि रेडा यांच्याही स्पर्धा या ठिकाणी झाल्या. अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद या स्पर्धांना मिळालेला आहे आणि दिवसेंदिवस खिल्लार जातीचं अ, जास्त सहभाग आपल्याला पा या ठिकाणी पाहायला मिळतोय. आणि शेतकऱ्यांचं गोधन ज्याला आपण म्हणू तर याचंही या ठिकाणी शेतकरी अतिशय अ, उत्साहानं अ, हे स्पर्धेला घेऊन येत आहेत आणि या कृषी महोत्सवमध्ये अ, शेतकरी असतील, आपल्या माता भगिनी असतील, त्याही मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी होत आहेत. आज या ठिकाणी या सर्व पंचक्रोशीतील माता भगिनींच्यासाठी होम मिनिस्टरचा कार्यक्रम हा चालू आहे आणि मोठ्या संख्येने इथं माता भगिनी उपस्थित आहेत. त्याचबरोबर या अ, कृषी महोत्सवमध्ये सुद्धा अनेक स्टॉल या माता भगिनींच्या दिसत आहेत, बचत गटचेही स्टॉल्स या ठिकाणी आहेत. तर निश्चितपणे या कृषी महोत्सवच्या माध्यमातून महिलांना एक मोठी संधी या कृषी महोत्सवमध्ये आपल्याला अ, त्यांनी या संधीचा लाभ घेतलेला दिसतोय. त्याचबरोबर उद्या यूथ फेस्टिवल आहे. या पंचक्रोशीतील शाळेतल्या मुलांच्याही सांस्कृतिक कार्यक्रम हा संपन्न होणार आहे. तरी या कृषी महोत्सवमध्ये सर्व या ग्रामीण भागातील लोकांच्यासाठी ही एक पर्वणी आहे. त्याचबरोबर लोणंद नगरी ही या सर्व अ, कृषी महोत्सवासाठी येणाऱ्या सर्वांनी फुलून गेलेली दिसते आणि निश्चितपणे आम्हा आयोजकांच्यासाठी ही अतिशय समाधानाची गोष्ट आहे.
लोणंदच्या वैभवात व व्यापार पेठ वाढीसाठी.
निश्चितपणे लोणंद नगरी ही एक अ, व्यापारी पेठ आहे आणि या व्यापारी पेठेमध्ये वेगवेगळ्या व्यापाराच्या निमित्तानं, व्यवसायाच्या निमित्तानं जे लोक या नगरीमध्ये आहेत या सर्व घटकांचा विचार झाला पाहिजे आणि याच्यामध्ये केवळ श्रीमंतच नव्हे तर रस्त्याच्या कडेला जो बारा बारा बलुतेदारातला लहानसा घटक आहे, अगदी तो छोटंसं त्याचं दुकान असेल, गाळा असेल, गाडा असेल किंवा साधं चप्पलचं त्याची दुरुस्ती करत असेल, त्याची उपजीविका तो त्या ठिकाणी करत असतो आणि त्याच्या माध्यमातून या समाजातील प्रत्येक घटकाला एक सेवा मिळत असते. तर अशा अगदी लहान घटकापासून ते मोठ्या घटकांपर्यंत, कारण आपण पाहू शकता की लोणंद नगरीमध्ये एक वैद्यकीय क्षेत्रामध्ये अनेक नामांकित डॉक्टर्स हॉस्पिटल्स या भागामध्ये आहेत, तरी या सर्वच घटकांचा विचार करावा लागेल. प्रत्येक घटकाच्या साठी त्यांना प्रोत्साहन मिळणं गरजेचं आहे आणि कुठेही कुणावरती एक प्रकारचा दुजाभाव निर्माण होणार नाही अशा प्रकारचं सर्वसमावेशक हे एक धोरण या पुढेही या नगरीमध्ये जर झालं तर नक्कीच हे व्यवसायाला आणि या नगरीला मोठं करण्यासाठी त्याचा हातभार लागेल. आणि या अनेक अशा काही गोष्टी आहेत. आता या कृषी प्रदर्शनमध्ये इथं पशुवैद्यकीय विभागाकडून स्पर्धा झाल्या, पण दुर्दैवानं लोणंदमधलं पशुवैद्यकीय जो दवाखाना होता तो बंद पडलेला आहे आणि त्यामुळं या तालुक्यातून पंचक्रोशीतून जे शेतकरी वर्ग या गावामध्ये येत होता आणि त्यामुळे या गावातून यांच्यासाठी जी काही खरेदी होत होती ती आज बंद पडलेली आहे. कळका म्हणजे बांबूचा एक खूप मोठा या ठिकाणी उलाढाल होत होती, ती सुद्धा आता बंद पडलेली आहे. अशा अनेक घटकांना आपल्याला विचार करावा लागेल आणि ही बाजारपेठ याचा पुनर्वैभव हा आपल्याला ऊर्जित अवस्थेला आणणं आवश्यक आहे. त्यामुळं या सर्व गोष्टींच्यासाठी या लोणंद नगरीतील प्रत्येक घटकाला बरोबर घेऊन हा प्रयत्न करावा लागणार आहे.